भारतात कोणाच्या काळात रेल्वेची सुरुवात झाली? भारतात कोणाच्या काळात रेल्वेची सुरुवात झाली? अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन 1 लॉर्ड डलहौसी. भारतात लॉर्ड डलहौसी यांनी रेल्वेची सुरुवात केली. तसेच मित्रांनो, लॉर्ड डलहौसी यांच्याबद्दल काही महत्त्वाची माहिती ते पण पाहूया. लॉर्ड डलहौसी यांचे कारकीर्द होते 1848 ते 1856 दरम्यान. त्यानंतर मित्रांनो, लॉर्ड डलहौसी यांनी कोणकोणते महत्त्वाचे निर्णय घेतलेले आहेत व कोणकोणते कायदे केलेले आहेत हे पण लक्षात असू द्या. लॉर्ड डलहौसी यांनी संस्थाने खालसा धोरण अवलंबले. त्यानंतर रेल्वेबरोबरच पोस्ट व तारायंत्राची सुरुवात केली. 1856 साली लॉर्ड डलहौसी यांनी महत्त्वाचा निर्णय घेतला, ते म्हणजे विधवा पुनर्विवाह कायदा संमत केला. त्यानंतर मित्रांनो, वूड्सचा शिक्षणविषयक खलिता 1854 साली लॉर्ड डलहौसी यांच्या कारकिर्दीत सादर झाला. लक्षात असू द्या मित्रांनो, महत्त्वाचा टॉपिक आहे. या टॉपिकवर अनेक वेळा TCS या परीक्षेमध्ये प्रश्न विचारला गेलेला आहे. प्रश्न असा विचारण्यात आलेला आहे, लॉर्ड डलहौसी यांनी विधवा पुनर्विवाह कायदा कधी संमत केला? तर त्याचा योग्य उत्तर असणार आहे 1856 साली. त्यानंतर मित्रांनो, लॉर्ड डलहौसी यांनी वूड्सचा शिक्षणविषयक खलिता कधी सादर केला असा सुद्धा प्रश्न अनेक वेळा विचारला गेलेला आहे. तर त्याचा योग्य उत्तर असणार आहे 1854 साली. पुढील प्रश्न आहे, सूर्यकिरण पृथ्वीवर पोहोचण्यास किमान किती वेळ लागतो? सूर्यकिरण पृथ्वीवर पोहोचण्यास किमान किती वेळ लागतो? या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन 4 500 सेकंद. सूर्यकिरण पृथ्वीवर पोहोचण्यास किमान 500 सेकंद लागतो. पुढील प्रश्न आहे, जागतिक मलेरिया दिवस खालीलपैकी कधी असतो? जागतिक मलेरिया दिवस खालीलपैकी कधी असतो? या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन 4 25 एप्रिलला. जागतिक मलेरिया दिवस हे 25 एप्रिलला असतो. पुढील प्रश्न आहे, करा किंवा मरा म्हणजेच do or die हा मंत्र भारतास कोणी दिला? करा किंवा मरा म्हणजेच do or die हा मंत्र भारतास कोणी दिला? अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन 3 महात्मा गांधी. करा किंवा मरा म्हणजेच do or die हा मंत्र भारतास महात्मा गांधी यांनी दिला. तसेच मित्रांनो, महात्मा गांधी यांनी 1842च्या चलो जाव चळवळीत do or die ही घोषणा केली. तसेच मित्रांनो, यामागचा उद्देश होता भारतीयांच्या मनात तीव्र राष्ट्रवादाची भावना उत्पन्न करणे, त्यामागचा हेतू होता. लक्षात असू द्या मित्रांनो, महत्त्वाचा टॉपिक आहे. पुढील प्रश्न आहे, महाराष्ट्रात सर्वात कमी वयात मुख्यमंत्री पदाची शपथ घेणारी व्यक्ती कोण? महाराष्ट्रात सर्वात कमी वयात मुख्यमंत्री पदाची शपथ घेणारी व्यक्ती कोण? या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन 4 शरद पवार. महाराष्ट्रात सर्वात कमी वयात मुख्यमंत्री पदाची शपथ घेणारी व्यक्ती हे शरद पवार आहे. पुढील प्रश्न आहे, वोड्या नागनाथ हे देवस्थान कोणत्या जिल्ह्यात आहे? वोड्या नागनाथ हे देवस्थान कोणत्या जिल्ह्यात आहे? अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन 2 हिंगोली. वोड्या नागनाथ हे देवस्थान हिंगोली या जिल्ह्यामध्ये आहे. तसेच मित्रांनो, ज्योतिर्लिंग या टॉपिकवर हमखास स्पर्धा परीक्षेमध्ये प्रश्न विचारला जातो, त्यासाठी हा टॉपिक आपण विस्तारपणे पाहूया. भारत या देशामध्ये 12 ज्योतिर्लिंग आहेत. 12 ज्योतिर्लिंगापैकी महाराष्ट्रात 5 ज्योतिर्लिंगे आहेत. महाराष्ट्रात कोणकोणते 5 ज्योतिर्लिंग आहेत हे आपण इथे पाहूया. घृष्णेश्वर हे वेरूळ या ठिकाणी आहे. वेरूळ हे ठिकाण संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये आहे. त्यानंतर मित्रांनो परळी वैजनाथ, परळी वैजनाथ हे बीड या जिल्ह्यामध्ये आहे. भीमाशंकर हे नारायणगाव या ठिकाणी आहे. नारायणगाव हे ठिकाण पुणे जिल्ह्यामध्ये आहे. त्यानंतर मित्रांनो त्र्यंबकेश्वर, त्र्यंबकेश्वर हे नाशिक या जिल्ह्यामध्ये आहे. वोड्या नागनाथ हे हिंगोली जिल्ह्यामध्ये आहे. लक्षात असू द्या मित्रांनो, महत्त्वाचा टॉपिक आहे. या टॉपिकवर सुद्धा अनेक वेळा स्पर्धा परीक्षेमध्ये प्रश्न विचारला गेलेला आहे. प्रश्न असा विचारण्यात आलेला आहे, त्र्यंबकेश्वर हे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? तर त्याचा योग्य उत्तर असणार आहे नाशिक. त्यानंतर मित्रांनो परळी वैजनाथ हे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? तर त्याचा योग्य उत्तर असणार आहे बीड या जिल्ह्यामध्ये. पुढील प्रश्न आहे, गंगा नदी कोणत्या मैदानी प्रदेशात प्रवेश करते? गंगा नदी कोणत्या मैदानी प्रदेशात प्रवेश करते? खाली दिलेल्या ऑप्शन तुम्ही पाहू शकता. या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन 3 ऋषिकेश. गंगा नदी हे ऋषिकेश या मैदानी प्रदेशात प्रवेश करते. पुढील प्रश्न आहे, पण त्याआधी मित्रांनो जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तसेच मित्रांनो जर तुम्हाला अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहायचा असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. पुढील प्रश्न आहे, नीती आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत? नीती आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत? खाली दिलेल्या ऑप्शन तुम्ही पाहू शकता. या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन 2 पंतप्रधान. नीती आयोगाचे अध्यक्ष हे पंतप्रधान आहेत. तसेच मित्रांनो नीती आयोगाबद्दल काही महत्त्वाची माहिती ते पण पाहूया. नीती आयोगाचे लॉंग फॉर्म आहे National Institution for Transforming India. NITI Aayog हे भारताचे विकास धोरण ठरवणारी सर्वोच्च संस्था आहे. तसेच मित्रांनो नीती आयोगाचे अध्यक्ष आहेत पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि उपाध्यक्ष आहेत डॉक्टर राजीव कुमार. नीती आयोगाची स्थापना 1 जानेवारी 2015 साली झालेला आहे. लक्षात असू द्या मित्रांनो, अनेक वेळा या टॉपिकवर स्पर्धा परीक्षेमध्ये प्रश्न विचारला गेलेला आहे. प्रश्न असा विचारण्यात आलेला आहे, नीती आयोगाची स्थापना केव्हा झाली? तर त्याचं योग्य उत्तर असणार आहे 1 जानेवारी 2015ला. त्यानंतर मित्रांनो नीती आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत असा सुद्धा प्रश्न विचारला गेलेला आहे, तर त्याचा योग्य उत्तर असणार आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी. पुढील प्रश्न आहे, GST दिवस केव्हा साजरा केला जातो? GST दिवस केव्हा साजरा केला जातो? या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन 4 1 जुलैला. GST दिवस हा 1 जुलैला साजरा केला जातो. पुढील प्रश्न आहे, महाराष्ट्रातील कोणत्या भागात तांबे खनिज आढळते? महाराष्ट्रातील कोणत्या भागात तांबे खनिज आढळते? या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन 1 विदर्भ. महाराष्ट्रातील विदर्भ या भागामध्ये तांबे खनिज आढळते. पुढील प्रश्न आहे, लोकसंख्येच्या दृष्टीने भारताचा जगामध्ये कितवा क्रमांक लागतो? लोकसंख्येच्या दृष्टीने भारताचा जगामध्ये कितवा क्रमांक लागतो? या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन 1 दुसरा. लोकसंख्येच्या दृष्टीने भारताचा जगामध्ये दुसरा क्रमांक लागतो. पुढील प्रश्न आहे, नंदुरबार जिल्ह्यात कोणते ठिकाण थंड हवेचे ठिकाण म्हणून प्रसिद्ध आहे? नंदुरबार जिल्ह्यात कोणते ठिकाण थंड हवेचे ठिकाण म्हणून प्रसिद्ध आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन 4 तोरणमाळ. नंदुरबार जिल्ह्यात तोरणमाळ हे थंड हवेचे ठिकाण म्हणून प्रसिद्ध आहे. पुढील प्रश्न आहे, 75 वर्षे पूर्ण झाल्याबद्दल साजरा करावयाचा उत्सव म्हणजे? 75 वर्षे पूर्ण झाल्याबद्दल साजरा करावयाचा उत्सव म्हणजे? मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन 3 अमृत महोत्सव. 75 वर्षे पूर्ण झाल्याबद्दल अमृत महोत्सव साजरा करतात. पुढील प्रश्न आहे, समुद्रातील सुनामी लाटा कशामुळे निर्माण होतात? समुद्रातील सुनामी लाटा कशामुळे निर्माण होतात? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला कमेंटमध्ये द्यायचा, नक्की देण्याचा प्रयत्न करा. प्रश्न असा आहे, समुद्रातील सुनामी लाटा कशामुळे निर्माण होतात? पुढील प्रश्न आहे, पहिला लता दीनानाथ मंगेशकर पुरस्कार कोणाला जाहीर करण्यात आला? पहिला लता दीनानाथ मंगेशकर पुरस्कार कोणाला जाहीर करण्यात आला? या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन 4 पंतप्रधान नरेंद्र मोदी. पहिला लता दीनानाथ मंगेशकर पुरस्कार हे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना जाहीर करण्यात आला. अशा प्रकारचा व्हिडिओ होता मित्रांनो. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.